वाल्मिक कराडचं नाव घेऊन शिवाय देतो का इथं? धमक्या देतो का लातूरमध्ये?
कोण धमकी द्यायला मोकळं नाहीये साहेबा.
वाल्मिक कराडचं नाव घेऊन लातूरमध्ये धमकी देता?
दिली ती तुम्हाला.
कोण आहे ते?
दिली का नाही तुझ्या पाटलानं? दिली का नाही? नाव घेतलं का नाही?
ए आवाजच्या ए भैंचोत.
नाव घेतलं?
कोणाचा आवाज म्हणतो रे?
नाव नाव घेतलं का नाही वाल्मिक कराडचं? मी वाल्मिक कराडचा हो म्हणलं का नाही?
ते जाईल रे, त्यानं चाललंय त्याला धरा रे. ते चाललंय त्यानं त्या मर्डर मधले आहेत काय की? धरा त्याला. ते पळालं रे ते. त्या मसाजोगच्या ह्याच्यातले आहेत काय की ही पण? मोबाईल हात लावू नको तू. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. मोबाईल हात नको लावू तू. बीड मधून येऊन इथं लातूर मध्ये माय धावा लाव तुमची. तिथल्या तिथं मायला कंड आणून आणखीन इथं धमक्या देतो का वाल्मिक कराडचं नाव घेऊन? अरे का चार चार अंड लावून आला का तुम्ही? हा, वाल्मिक कराडचं नाव घेऊन इथं लातूरमध्ये धमक्या देता तुम्ही? ही आता तुमचा कार्यक्रमच आहे. धमकी देता लातूरमध्ये येऊन वाल्मिक कराडचं नाव घेऊन. पुन्हा नाव काय तुझं? तुझं नाव काय दादा? तुझं नाव सांग रे. तुझं नाव सांग दादा, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
नमस्कार, मी पंकज महाडिक, S S M न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. याचेच पडसाद देखील आपल्याला विधानसभा अधिवेशनात पाहायला मिळाले. प्रमुख आरोपी असलेला वाल्मिक कराड हा अद्याप फरार आहे. काही आरोपींना पोलिसांनी बेड्या देखील ठोकले आहेत. वाल्मिक कराड याला अटक करावी यासाठी बीडसह महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आंदोलने देखील करण्यात आले आहेत. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव सांगून काही कार्यकर्ते दहशत आणि गुंडागर्दी माजवण्याचा प्रयत्न करत आहेत. जेव्हा व्हिडिओ शूट होतोय हे त्यांच्या लक्षात आलं, त्यावेळी त्यांनी त्या ठिकाणाहून पळ काढला.